तालुक्यामध्ये जे एक धार्मिक काम करताय, जे संस्कार देण्याचं काम करताय, खरं म्हणजे धार्मिक शिक्षणाची खूप गरज आहे. इतर धर्माच्या मानाने आपल्या हिंदू धर्मामध्ये लहानपणापासून फार कमी धार्मिक शिक्षण मिळतंय आणि मुलावर जे बाल मुलावर जे संस्कार व्हायला पाहिजे की जे बाल मनावर एखादा संस्कार झाला. मला तलासरीच्या आश्रमात असताना मी सहावीला असताना मला गणपती अथर्वशीर्ष तात्या करंदीकरांनी आम्हाला शिकवलं आणि तेच गणपती अथर्वशीर्ष मी माझ्या शाळेत, माझ्या गावात, माझ्या परिसरात हजारो विद्यार्थ्यांना शिकवलं आणि आज पण ते माझ्या पक्क लक्षात आहे. जे अभंग असतील किंवा जे आवश्यक आहे त्याच्या भावनी जीवना भावी जीवनामध्ये, आणि म्हणून हे काम उत्तम काम ही संस्था करते, हे मंडळ करते, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, भगिनींनो, आपला जगामध्ये एकमेव हिंदू देश आहे आणि हा देश जर टिकवायचा असेल तर आपल्याला सर्व हिंदू बंधू भगिनींना, बांधवांना, सगळ्या समाजाला एक व्हावं लागेल. आपल्यामध्ये परकीय शक्ती आपल्यामध्ये गट पाडण्याचं, तट पाडण्याचं काम करते, आपली माती भडकवण्याचं काम करते. त्यांचं न ऐकता आम्ही हिंदू आहे आणि हिंदूंच्या संस्कृतीप्रमाणेच वागेन. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी एक नारा दिला होता, त्यांनी सांगितलं होतं एक है तो सेफ है. आणि या पद्धतीनं आपण सगळ्यांनी एकत्र राहिलो तर आपला विकास होईल, आप, आपला देश चिरकाळ टिकेल, आपल्या देशाचं परमवैभव जे आपण स्वप्न अंगाशी बाळगलेलं आहे ते परत मिळवायला काही अडचण येणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा या मंडळाला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद आमदार साहेब. आता मी मंचावर उपस्थित सर्व माननीय आमदारांना मी आमदार आणि इतर प्रतिष्ठित सर्वांना मी खाली बसण्यासाठी विनंती करत आहे की त्यांनी खाली जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि आपल्या या गेल्या तीन दिवसाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व विक्रमगड भक्तवृंद यांचा खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यांसाठी एकदा हरिबोल बोलून सगळ्यांसाठी एकदा सर्व भक्तांनी हरिबोल बोलायचं आहे. हरिबोल हरिबोल हरिबोल. यापुढे यापुढे आरती होणार आहे भगवंतासाठी आणि त्याचबरोबर प्रसादाची व्यवस्था बाजूच्या पटांगणात करण्यात आलेली आहे. आणि आजच्या सेवेसाठी जे काही मानकरी उपलब्ध झालेले आहेत त्यांचा जे वाचन आहे ते श्रीमान अजित मुकुंद प्रभूजी करतील.
हरे कृष्णा। तो इसी के साथ हमारा तीन दिवसीय राम कथा महामहोत्सव श्री राम नवमी महामहोत्सव की ये आज समापन है। आप सभी के सहयोग से, आप सभी के उपस्थिति से हम बहुत बहुत आभारी हैं। अंत में कई सारे लोगों ने यहाँ पर उपस्थित होके अलग अलग प्रकार से सहयोग किया है, इसीलिए हम यह सुंदर उत्सव आयोजित कर पाए हैं। कुछ आ, नाम जो आज ये भव्य उत्सव के लिए लोग तैयार हुए हैं, उनका नाम मैं लेना चाहूँगा। प्रसाद सेवा विशेष रूप से विनोद पुरोहित जी, राकेश पुरोहित जी, प्रमोद सांबरे जी, राजेंद्र भानुशाली, पूनाराम जी, अर्जुन, नीलेश, नामदेव जी, जी के एल वी नायडू, मारुति भंडे जी। और उसी प्रकार से पंडाल सेवा में अचीवर्स एकेडमी, चित्रंजन आलसी, सतीश पावड़े जी, नितिन लांडे जी, सदाशिव मोरेश्वर, ऋषिकेत, बाला साहेब किशोर और लकी जी। और उसी प्रकार से भूषण, तुषार, दिशा, प्रमीला, मदन, मोहन सिंह जी, त्रिलोक जी, पिंटू जी, पूजा और बबलू मिस्त्री जी। और इस प्रकार से सभी लोग जो यहाँ पर उपस्थित हैं, उन्हें मैं हृदय से आभार व्यक्त करना चाहता हूँ। बहुत सारे लोग का नाम मैं नहीं ले सकता, लोग यहाँ पर उपस्थित होकर बर्तन धो रहे हैं, सेवा कर रहे हैं, सारा भोजन यहीं पे बनाया जा रहा है, सब्जी कटिंग से लेके बर्तन धोने से लेके सब आयोजन करने से सभी ये विक्रमगढ़ वासियों के द्वारा हुआ है।